सांग, तिकडं काना सांग, हे जे चाललंय ना ते 1251चा विषय वाचून दाखवतोय. जयसिंगपूर नगर परिषद हद्दीतील चौक क्रांती चौक येथील 1251 या मिळकतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्युझियम होणार. हा यड्रावकरांचा शब्द आहे, हा यड्रावकरांचा विश्वास आहे आणि त्या विश्वास घेऊन आपण पुढे जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, दुसरा ठराव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा म्युझियमच्या समोर बाबासाहेब सिंहासनावर बसलेले असा पुतळा तिथे उभा झाला जाणार आहे. आणि पूर्णाकृती पुतळा हा स्टँडच्या बरोबर समोर जयसिंगपूर नगर परिषद हद्दीतील क्रांती चौक येथील 1255 मिळकतीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिफारस प्राप्त. जयसिंगपूर शहराचा दुसरा विकास आराखडा दर्शवणीनुसार जो 1255 मिळकत या बगीचा वापरात समाविष्ट आहे. सदरची मिळकत सदर मंजूर विकास आराखड्यामध्ये दर्शवणीनुसार क्रांती चौक येथे आहे आणि इथंच बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीकरता प्रस्ताव शासनाकडे दिलेला आहे. बाबा मित्रांनो, ही खोटी गोष्ट नाही आहे. हे संजय पाटील यड्रावकरांचे आमच्या सर्व दलित संघटनांच्या वतीनं, दलित कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानणार आहे. साहेब, मी इथून तुम्हाला नमस्कार करतो. इथून पंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, तिथं आपल्या जातीचे प्रतिनिधी उभं करा. पण जिथं आपल्या जातीचे शक्य नसतील तिथं आपल्या विचारांचे प्रतिनिधी करा. आणि यड्रावकर साहेब, तुम्ही आमच्या जातीचे नाही आहे. यड्रावकर साहेब, तुम्ही आमच्या जातीचे नाही आहे, पण तुम्ही आमच्या विचारांचे आहात. त्यामुळं मी यड्रावकर बंधूंना सविनय जय भीम करतो. आपण सर्वांनी जय भीम म्हणावं अशी माझी इच्छा आहे. आणि येणाऱ्या पुतळ्याच्या स्वागत सोहळ्याला इथं असलेला प्रत्येक जण 100-100 माणसं घेऊन असा संकल्प करावा अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. विश्वरत्न.